डिजिटल पीसीएमसी न्यूज सत्याला शब्दाची धार पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर मोकाट कुत्र्यांची समस्या उद्भवते रोज वेगवेगळ्या विविध घटना मोकाट कुत्र्यांमुळे घडतात कालची घटना आळंदीमध्ये एका पिसाळलेल्या कुत्र्यानं चव्वेचाळीस लोकांना चावा घेतल्यानं शहरात एकच खळबळ उडाली होती आज पिंपरी चिंचवड शहरातील भटका कुत्र्यांचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावावा यासाठी भोसरी आमदार महेश लांडगे यांनी हिवाळी अधिवेशनाच्या चौथ्या दिवशी सभागृहात मांडून सभागृहाचं लक्ष वेधलं पाहूया सविस्तरपणे भोसरी आमदार महेश लांबे यांनी हिवाळी अधिवेशनात उपस्थित केलेली लक्षवेधी मी आपल्या मा माझ्या शहरातला एक महत्वाचा मुद्दा हा शहरातला म्हणण्यापेक्षा पूर्ण राज्यातला मुद्दा असं मी म्हणतो अनेक सभासदांचे वेगवेगळे वेग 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 प्रश्न आहेत शेतकऱ्यांच्या संदर्भातले कामगारांच्या संदर्भातले किंवा आम्ही शहरात राहतो म्हणून आमच्या शहरामध्ये शहराच्या नागरिकांना वाढत असताना वेगवेगळ्या समस्या मूलभूत गरजा पुरवण्यासंदर्भातल्या असतील अध्यक्ष मोदी असाच एक मुद्दा आहे मोकाट कुत्र्यांचा जो पिंपरी शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्याच्यामुळं राहणाऱ्या नागरिकांना त्रास संभवतोय अध्यक्ष महोदय याच्यामुळं रेबीज व्यतिरिक्त अनेक प्राणीजन्य म्हणजे जुनोटिक रोगाचा प्रसार प्रसारही मोकाट कुत्र्यांमुळे होतो तज्ञांचं मत असं आहे केवळ अँटी रेबीज लसीकरण करून मोकाट कुत्र्यां प्रसारित होणाऱ्या रेबीज रोगा रोगाचं निर्मूलन अथवा नियंत्रण करणे शक्य नाही रेबीजच्या नियंत्रणासाठी लसीकरणाचे आवश्यक प्रमाण सत्तर टक्के राखणे कुत्र्यांच्या बाबतीत अशक्य आहे कारण त्यांचा पॉप्युलेशन टर्नओव्हर रेट खूप म्हणजे चाळीस ते पन्नास टक्के असतो म्हणजे शंभर मोकाट कुत्र्यांचे आज लसीकरण केले तर त्यापैकी चाळीस ते पन्नास कुत्रीच पुढच्या वर्षी शिल्लक असतात मरणाऱ्या कुत्र्यांची जागा लसीकरण न केलेली जमी नवीन जन्मलेली किंवा इमिग्रेट झालेली कुत्री घेतात त्यामुळे लसीकरणाचे प्रमाण घटत आहे महाराष्ट्रापुरता विचार केला तर मोकाट कुत्र्यांची समस्या सोडवायला निर्विजीकरण लसीकरण किंवा कुत्र्याचे सरसकट कत्तल यातील काहीच काम येणार नाही मोकाट कुत्र्यांना पकडून जंगलात किंवा दूर निर्जन शरीर सोडणे हा अशास्त्रीय पर्याय बाकीच्या ठिकाणी जर आपण याच्या संदर्भातला जर माहिती घेतली आपल्या देशाच्या बाहेर या संदर्भामध्ये जर आपण माहिती घेतली तर प्रतिवर्ष लाखो बिनमालकाचे जे श्वान युथिनाईज करतात म्हणजे बुलीचा ओव्हरडोल देऊन मारतात निर्विजीकर निर्विजीकरण करून त्यांना रस्त्यावर सोडत नाही त्यामुळं प्रगत राष्ट्रांमध्ये मोकाट कुत्रे रस्त्यावर किंवा सार्वजनिक ठिकाणी दिसत नाहीत त्यामुळं तिथल्या कुत्र्यांमुळे ट्रेन रेबीजचा संसर्गही होत नाही जागतिक आरोग्य संघटनेची मागणी माग अशी आहे आगामी पर्यंत जगभरात डॉग स्ट्रेन रेबीजमुळे मरणाऱ्या लोकांची संख्या शून्यावर आणण्याचा दृढ निश्चय जागतिक आरोग्य संघटनेने केला आहे सद्यस्थितीला दरवर्षी भारतात दोन कोटी लोकांना उतरे चावतात करा त्यापैकी थोडंच राहत त्यापैकी त्या वीस हजार लोक त्यामुळं आपला जीव गमावतात म्हणजे शंभर टक्के प्राणघातक रेबीज आहे जोपर्यंत यांच्या संख्येवर नियंत्रण आहे तोपर्यंत हा प्रादुर्भाव रोखणं शक्य आहे तर अध्यक्ष मोदय हो याचा जो याच्यामुळे होणारा जो प्रादुर्भाव आहे म्हणजे मार्केटला जाणाऱ्या महिला असतील विद्यार्थी असतील शाळेत जाणारे ना ज्येष्ठ नागरिक असतील सकाळी वॉकिंगला जाणारी संध्याकाळी म्हणजे रस्त्यावर जाणाऱ्या सगळ्या माझ्या शहरात तर रोज एक घटना घडती सरकार तर त्याच्याकरता आपण सगळ्यांनी याच्यासाठी फक्त विचार म्हणजे हा विषय चर्चा पुरता न ठेवता याच्यावर कायमस्वरूपी मार्ग काढण्यासाठी आपण सर्वांनी शहरी शहरी व ग्रामीण भागामध्ये मोकाट कुत्र्यांच्या नियंत्रणासाठी एकल ढोबळ धरून धोरण करून चालणार नाही इकॉलॉजी सार्वजनिक आरोग्य शास्त्र समाजशास्त्र इत्यादी विषयातील तज्ञांच्या मार्गदर्शनाखाली धोरण ठरवले पाहिजे त्यासाठी संशोधन प्रकल्प राबवले पाहिजे महाराष्ट्रातील मोकाट कुत्र्यांच्या नियंत्रणासाठी शास्त्रीय निकषावर आधारित तर्कशुद्ध व न्याय धोरण न्याय धोरण अत्यावश्यक आहे महाराष्ट्रात करायचे असेल तर अरिबेट अटी अँटीबेरीज लस आणि रेबीज अँटी सिरमच्या उपलब्धतेची माहिती सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचली धन्यवाद धन्यवाद पुणे तसंच परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डिजिटल पीसीएमसी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा